एक सहज विचार आला की बायकोवर नेहमी लिहितो, काही वेगळंच लिहितो, की आज काल्पनिक थोडं काहीतरी लिहू. मग विचार केला की रिटायर झाल्याच्या नंतर how she will behave with me, ती माझ्याबरोबर कसं बोलेल वगैरे, हा विचार मनात आला. लिहायला घेतला. पहिल्या दोन्ही ओळी लिहायला 2 तास लागले. की मी रिटायर झाल्याची बातमी साऱ्यांना कळली. मी रिटायर झाल्याची बातमी साऱ्यांना कळली. सारे खुश झाले, पण बायको मात्र हळहळली. इथपर्यंत सुंदर चाललेलं. बायको म्हणाली 2 तास घेतलेत, आता जे काय लिहिताय ते चांगलं लिहा आणि खरं लिहा. आता तिने सांगितलं खरं लिहा, ते मी खरं लिहिलंय. जे ओळखतायत त्यांना माहिती आता पुढे काय वाढून ठेवलंय. मी रिटायर झाल्याची बातमी साऱ्यांना कळली, सारे खुश झाले, पण बायको मात्र हळहळली. सुरुवातीचे काही दिवस हळहळली, मग मात्र रागावली. सुरुवातीचे काही दिवस हळहळली, मग मात्र रागावली. विचारलं, प्रिया का ग इतकी रागावली? फणकाराने म्हणाली, तुमच्यामुळे माझ्या चेहऱ्यावरची उडाली आहे लाली. तुम्ही रिटायर झालात म्हणजे वयाची साठी झाली जाहीर. तुम्ही रिटायर झालात म्हणजे वयाची साठी झाली जाहीर. आता मीही साठीच्या आसपासच असणार, हे ओळखायला जग आहे माहीर. काल ज्या दीदी बोलायच्या त्यांची आंटी होऊन मी बसले आज. कालवर ज्या दीदी बोलायच्या त्यांची आंटी होऊन मी बसले आज. आणि कालवर ज्यांना मी आंटी बोलायचे त्यांना तर भलताच मचडलाय माज. म्हणजे एक आपण बोलतो ना की आया ऊँट पहाड के नीचे, तसं त्या बोलतील आये ऊँटनी पहाड के नीचे वगैरे, म्हणजे सेम वयाचे आहे. आधी चेहऱ्याकडे बघून संतूर का, आधी चेहऱ्याकडे बघून संतूर का असं विचारलं जायचं मला. आता केसाकडे बघून गोदरेज की गार्नियर असं बिंदास विचारलं जातंय जीवाला. वन पीस तर सोडाच, वन पीस तर सोडाच, जीन्सही आहे कालबाह्य ठरली. वन पीस तर सोडाच, जीन्सही आहे कालबाह्य ठरली. तुमच्यामुळे माझी साठी लोकांच्या नजरेत आहे भरली. चौपाटीवर फिरायची सोयी नाही उरली, चौपाटीवर फिरायची सोयही नाही उरली. चारधाम करून या, म्हणजे म्हातारपणी म्हणतात ना फिरून या तीर्थयात्रा, की चौपाटीवर फिरायची सोयही नाही उरली, चारधाम करून या अशी लोकांनीच मागणी आहे धरली. आता रिटायर होणारच होता तर एक्सटेन्शन तरी मागायचं होतं. शेवटची वाक्य की आता रिटायरच होणार होता तर एक्सटेन्शन तरी मागायचं होतं, नाहीतर रोजच्या सारखं डबा घेऊन बाहेर फिरून तरी यायचं होतं.
आता रिटायरच होणार होता तर एक्सटेन्शन तरी मागायचं होतं, नाहीतर रोजच्यासारखा डबा घेऊन बाहेर फिरून तरी यायचं होतं. जळलं माझं नशीबच खोटं, जळलं माझं नशीबच खोटं. तुम्हालाही इतक्यातच रिटायर व्हायचं होतं. धन्यवाद.